तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या 30 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये खूप छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असं असणार आहे की राकेश अंजलीला मंदिरामध्ये घेऊन जातो. मंदिरामध्ये त्याने आधीच सेटिंग लावून ठेवलेली असते. गुंड तिथे पोहोचतात आणि अंजलीला चाकूचा दम दाखवतात आणि तिच्याकडचं सगळं सोनं नाणं लुटून घेऊन जातात. इथे ईश्वरी अर्णवला म्हणते, अर्णव सर, मला आईला भेटायचं आहे, मला बरं वाटत नाही आहे, आईला भेटावंसं वाटतंय. अर्णव म्हणतो, मिस इंदोर, मी तुझं काहीही ऐकणार नाही आहे. तू एकदा बरी झालीस ना की मी स्वतः तुला घेऊन जाईन. आता तू आराम करायचा आहे. अर्णव ईश्वरीला आराम करायला सांगतो आणि खाली चहा आणायला जातो. तर इथे राकेश बाजूला येतो आणि तो गुंडांकडून ते सगळे दागिने घेतो, त्यांना त्यांचा हिस्सा देतो आणि त्यांना जायला सांगतो. राकेश म्हणतो, चला 2-3 लाखांची सोय झाली, म्हणजे दादा थोडे दिवस का होईना एकदम गप्प बसेल. राकेश ते सगळे दागिने आपल्या खिशात ठेवतो. तर इथे अर्णव ईश्वरीसाठी चहा करत असताना वल्लरी गुपचूप रूममध्ये येते. ईश्वरी झोपलेली आहे हे बघून वल्लरी तिचं कपाट चेक करते. ईश्वरीने फोटो कुठे ठेवला असेल याचा अंदाज घेत असते आणि तेवढ्यात तिथे अर्णव, अविनाश आणि आजी येतात. अर्णव विचारतो, मामी तू इथे काय करतेस? इथे आली ते आली आणि तू कपाट चेक करतेस, काय हवं काय तुला कपाटात? वल्लरी खूप घाबरलेली असते. अविनाशला डाऊट येतो. वल्लरीने पेटीतून काहीतरी काढून तिने कपाटात ठेवलं असं त्याला वाटत असतं. 2-4 दिवस झाले वल्लरीचं वागणं त्याला खटकतच होतं आणि त्यात वल्लरी हे सगळं वागली आहे. अविनाशला पूर्ण डाऊट असतो की वल्लरी काहीतरी ह्या दोघांमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करते, ईश्वरीला घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करते. तर इथे राकेश अंजली कारमध्ये बसत असतात. राकेश कारमधली चावी काढायला जातो आणि त्यासोबत त्या दागिन्यांचा रुमाल जो असतो तोही खाली पडतो. अंजली ते बघते. राकेश पटकन तो रुमाल उचलतो आणि आपल्या खिशात टाकतो. अंजलीला डाऊट आलेला असतो की राकेश काहीतरी लपवतोय, त्याच्या खिशात कसला तरी रुमाल आहे. आता अंजली राकेशच्या सत्यापर्यंत कशी पोहोचते हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की अर्णव रात्रभर ईश्वरीची काळजी घेतो आणि सकाळी त्याला झोप लागते, त्याचा डोळा लागतो. ईश्वरी सकाळी शुद्धीवरती येते. ईश्वरी उठून बसते आणि कालचं तिला सगळं आठवतं. काल आपल्याला फोटो सापडले होते, आपल्या आईचे आणि अर्णवच्या बाबांचे फोटो होते. ईश्वरीला अंजलीचं बोलणं आठवतं. एका बाईमुळे आमचं घर उद्ध्वस्त झालं, आमच्या आईने आत्महत्या केली. ईश्वरीला ते सगळं आठवतं. ईश्वरी अर्णवकडे बघते. ईश्वरी मनात म्हणते, हे जे काही आहे ना ते आई मला सगळं सांगू शकते, बाकी हे काय झाले कसं झालं मला काही कळणार नाही. ईश्वरी अर्णवकडे बघते आणि अर्णव आपल्याला जे मागे म्हणाला होता, माझा तो पेनफुल पास्ट आहे, मी विसरण्याचा प्रयत्न करतोय पण विसरला जात नाहीये, ते तिला आठवतं. ईश्वरी मनात म्हणते, सर तुमच्या आईच्या मृत्यूला माझी आई जबाबदार आहे. मी हे तुम्हाला कसं सांगू मला काही कळत नाहीये. ही एवढी मोठी गोष्ट मला सहन होत नाहीये, मी तुम्हाला कशी काय सांगू?
ईश्वरी अर्णवला कसं फेस करायचं या विचारामध्ये असते. अर्णवला आपण तोंड दाखवू शकत नाही, आपण त्याला नजरेला नजर मिळवू शकत नाही, म्हणून अंजलीला खूप वाईट वाटत असतं. अंजली फ्रेश होऊन येते. अर्णव झोपलेला असतो. ईश्वरीला वाटतं की अर्णव झोपलाय तोपर्यंत पटकन आपण घरी जावं आणि आईला भेटून तो फोटो दाखवून त्याच्याकडून सगळं विचारून घ्यावं, हा नेमका प्रॉब्लेम काय ते विचारावं. ईश्वरी हळूच बाहेर जाते. तर इथे हॉलमध्ये सगळे बसलेले असतात. अर्णव ईश्वरीची सगळ्यांना काळजी वाटत असते आणि तेवढ्यात तिथे राकेश येतो. राकेश विचारतो, ईश्वरीजींना काय झाले, त्यांची तब्येत तर बरी आहे ना? अंजली म्हणते, डॉक्टर आले होते, तिने कसला तरी स्ट्रेस घेतलाय. ते बोलत असतात आणि राकेशची नजर ईश्वरीकडे जाते. ईश्वरीला अशक्तपणा आलेला असतो. ती हळूहळू खाली उतरत असते आणि तिला एकदम चक्कर येते. ईश्वरी खाली पडणार असते. राकेश धावत तिच्याकडे जातो आणि ईश्वरीला आधार देत तिला खाली घेऊन येतो. ईश्वरीला राकेशचा आधार नको असतो, पण घरातले सगळे आहेत म्हटल्यावर तिला काहीच बोलता येत नाही. ती राकेशसोबत खाली येते आणि तेवढ्यात तिथे अर्णव येतो. अर्णवचं लक्ष समोर जातं. अर्णव खूप भडकतो आणि तो धावत खाली येतो. अर्णव राकेशला बाजूला ढकलून देतो आणि ईश्वरीला आपल्या मिठीत घेतो. अर्णवने राकेशला बाजूला ढकलून दिले ही गोष्ट अंजलीला काही आवडत नाही. आपला नवरा फक्त मदत करायला गेला होता, त्याचं वाईट इंटेन्शन नाही आहे असंच अंजलीला वाटत असतं. अंजलीला अर्णवचं वागणं खटकत असतं. अंजली अर्णवला म्हणते, अर्णव हे काय वागतोयस रे तू? अरे त्यांनी फक्त आधार दिला होता आणि तू त्यांना ढकललंस, का असं वागलास तू? अविनाश म्हणतो, अर्णव आम्ही सगळे इथे होतो, तू काही काळजी करू नको. अरे जावई बापूंनी फक्त ईश्वरीला आधार दिला, सावरलं, नाहीतर ती पडली असती. राकेश म्हणतो, हो ईश्वरीजींना अशक्तपणा आलाय, त्यांना चक्कर येत होती आणि मी फक्त आधार दिला, माझं काही वाईट इंटेन्शन नव्हतं. अविनाश सगळा विषय सावरून घेतो आणि सगळ्यांना शांत राहायला सांगतो. अर्णव ईश्वरीला म्हणतो, मी सिंधू तुला आराम करायला सांगितलंय ना, तू का उठलीस? ईश्वरी म्हणते, सर मला आईला भेटायला जायचंय, मला आईची खूप आठवण येते, मी आईकडे जाऊन येते ना. अर्णव म्हणतो, अजिबात नाही, तू पूर्ण बरी हो, मी स्वतः घेऊन जाईल, आता चल तू आराम करायला. अर्णव ईश्वरीला वरती घेऊन जातो. अंजली अर्णवकडे रागाने बघत असते. राकेश जे मागे म्हणाला होता की चोरीचा आळ सुद्धा आपल्यावरती घेतला होता ते तिला आठवतं. तर इथे अर्णव ईश्वरी रूममध्ये येतात. ईश्वरी म्हणते, सर प्लीज मला आईला भेटायला जायचे, मला एकदा भेटून येऊ द्या ना, मला खूप आठवण येते. ईश्वरी रिक्वेस्ट करत असते आणि अर्णव तिला म्हणतो, पूर्ण बरी झाल्याशिवाय मी तुला आईला भेटू देणार नाही, तू आराम करायचा आहे, औषधं घ्यायची आणि झोपायचं आहे. ईश्वरी खूप रिक्वेस्ट करते. अर्णव काही तिला अलाव करत नसतो. अर्णव म्हणतो, एक काम कर, तू आईला नम्रताला फोन लाव आणि त्यांच्याशी बोलून घे, त्यांच्याशी बोलल्यावर तुला बरं वाटेल. अर्णव फोन लावतो, पण ईश्वरी नम्रताला काहीच सांगू शकत नाही. ती फोन ठेवून देते. अर्णव ईश्वरीला औषधं देतो आणि तिला आराम करायला सांगतो.
तर इथे अंजली आपल्या रूममध्ये आलेली असते. अर्णवचं मगाचं वागणं तिला खटकलेलं असतं. ती त्याचाच विचार करत असते आणि राकेश इथे येतो. राकेश आगीत तेल टाकायचं काम करतो. राकेश विचारतो, अंजली कसला विचार करतेस तू? अंजली म्हणते, चिंटूचा विचार करते. मगाशी खूप विचित्र वागला तो, असं का वागला असेल? ईश्वरी मगाशी पडणार होती आणि तुम्ही फक्त आधार दिला आणि त्याने तुम्हाला ढकलून दिलं, तो असं का रिॲक्ट झाला असेल? राकेश समजूतदारपणा दाखवतो. राकेश म्हणतो, अंजली अगं आता तू चिंटूची बाजू समजून घेतली पाहिजे ना, तर जरा त्याच्या बाजूने पण विचार कर. अगं तो विचित्र वागला पण त्याला त्याच्या बायकोचं टेन्शन आहे. ईश्वरीला बरं नसताना ती खाली येत होती, त्याला ईश्वरीचा राग आला होता. ईश्वरीने असं करायला हवं होतं का? ती तरी खाली आली आणि तो राग तिच्यावरती काढता नाही आला म्हणून त्याने सगळा राग माझ्यावरती काढला. आणि जाऊ दे गं, चुकून झालं, आपण सगळं सोडून द्यायचं. अंजली म्हणते, किती समंजस आहात हो तुम्ही, खरंच म्हणजे तुम्हाला अजिबात इगो वगैरे नाही आहे. अंजली राकेशचा हात हातात घेते आणि राकेशचं लक्ष अंजलीच्या बांगड्यांवर जातं. राकेश अंजलीच्या अंगावरच्या दागिन्यांकडे बघत असतो. नेकलेस, कानातले, बांगड्या हे सगळं मिळवायचं असं त्याला विचार करत असतो. तर अंजली म्हणते, मी अर्णवशी बोलणार आहे, त्याला तुमची माफी मागायला लावणार आहे, मला हे पटलेलंच नाही आहे. राकेश म्हणतो, अंजली जाऊ देत ना, तो विषय सोड, हे विसरून जा सगळं. आणि हे बघ, मला तरी असं वाटतंय ना, आपण मंदिरात जाऊ, ईश्वरींच्या तब्येतीसाठी देवाकडे प्रार्थना करू, तेवढंच कसं आपल्या मनात पण समाधान. जाऊ देत, आणि आपले आहेत ना, आपण सोडून द्यायचं, आपण जास्त मनाला लावून घ्यायचं नाही. अंजली म्हणते, अहो किती चांगले आहात तुम्ही, तुम्हाला इगो वगैरे तर नाहीच आहे, पण घरातल्या सगळ्यांना तुम्ही आपलेसे वाटता, तुम्हाला सगळे आपलेसे वाटतात, तुम्हाला सगळ्यांची किती काळजी आहे ना, आपण जाऊ हा मंदिरामध्ये. राकेश म्हणतो, अंजली अगं अर्णव ईश्वरी माझा एवढा विचार करतात, बघितला ना त्या दिवशी पण माझ्या सेफ्टीसाठी दुसऱ्या वकिलांकडे केस सोपवायला सांगितली, मग त्यांच्यासाठी मी इतकं करूच शकतो ना. आपण जाऊ आता मंदिरामध्ये, लगेच निघू. म्हणजे कसं आहे ना, ईश्वरीसाठी प्रार्थना करू, देवाकडे जरा बसू आपण, गुरुजींना पूजा करायला सांगू. अंजली ठीक आहे म्हणते आणि आवरायला जाते. इथे राकेश मनात म्हणतो, अंजली आता बघ मंदिरात गेल्यावरती ना मस्त सरप्राईज देतो तुला. राकेश खुश असतो, तो गुंडांना फोन लावतो. तर इथे हॉलमध्ये सगळे असतात. ईश्वरी आराम करत असते आणि अर्णव ईश्वरीसाठी तिच्या आवडीचा चहा बनवत असतो, पण त्याला चहाची रेसिपी माहिती नसते. तो नम्रताला फोन लावतो आणि तिच्याकडून सगळी रेसिपी ऐकून घेतो. तर आजी, अविनाश, आकाश हे सगळं बघतात. ते तिघंही अर्णवकडे येतात, अर्णवला चिडवत असतात आणि वल्लरी हाच चान्स बघते. सगळे किचनमध्ये आहेत, आता कुणाचं आपल्याकडे लक्ष नाही आहे. वल्लरी हळूच दबक्या पावलांनी ईश्वरीच्या रूममध्ये जाते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.